नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी अतिशय खरंच खूप गोड अशी बातमी ही राहणार आहे. आता ही बातमी काय आहे, तुम्हाला थंबनेल किंवा माझं जे चॅन व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवरचा फोटो बघून तुम्हाला समजलं असेल की सर्व दिव्यांग बांधवांना मिळणार आहेत तीन हजार पाचशे रुपये. आता सर्व म्हणजे कोणत्या, ज्यांनी ज्यांनी संजय गांधी निराधार योजनेमधून जो लाभ घेतला घेत आहेत त्या दिव्यांग व्यक्तींनाच फक्त हे साडेतीन हजार रुपये मिळणार आहेत. ते कसे मिळणार आहेत तर हे सुद्धा मी तुम्हाला सांगून देतो. बघा, नोव्हेंबर हप्ता जो आहे हा याची तारीख वाढ झालेली आहे आणि वीस तारखेपर्यंत हा जो अनुदान आहे हा आता पुन्हा सर्व जे निराधार बांधव असतील किंवा मग दिव्यांग बांधव असतील यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच की उद्यापासून किंवा आजपासूनच याची सुरुवात होणार आहे. तर बघा, यामध्ये ज्या दिव्यांग व्यक्तींनी संजय गांधी निराधार योजनेमधून लाभ घेत आहेत आणि त्यांना ऑक्टोबरचा जो महिना त्यांना पंधराशे रुपयेच मिळालेला आहे, अशा दिव्यांग बांधवांना आता साडेतीन हजार रुपये मिळणार आहेत. कारण की त्यांचे जे थकीत राहिलेले मागच्या ऑक्टोबर महिन्याचे जे हजार रुपये आहेत ते सुद्धा त्यांना या नोव्हेंबर महिन्यासोबतच मिळणार आहेत, अशी माहिती जे मंत्रालयीन जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून फोनद्वारे कळवण्यात आलेली आहे. आता तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला ते फोन टेप जी आहे, फोन ऑडिओ, ती सुद्धा दाखवलेली आहे आणि त्यामध्ये त्यांचं काय म्हणणं आहे ते सुद्धा सविस्तर सांगितलं आहे. तर त्यांनी असं म्हटलं आहे की हा जो हप्ता याला जो उशीर होत आहे तो फक्त एका कारणाने होत आहे की जे दिव्यांग बांधव आहेत ज्यांना की मागच्या महिन्याचे फक्त पंधराशे रुपये मिळाले मिळालेले आहेत त्यांना आता या हप्त्यामध्ये पूर्ण पैसे मिळायला पाहिजे, मागचे जे हजार रुपये आहेत ते सुद्धा यामध्ये मिळायला पाहिजे, त्यामुळेच हा उशीर होत आहे. तर त्यांच्या सांगण्यावरून असं वाटत आहे की आता नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो त्यांना पूर्णपणे मिळणार आहे आणि मागचे जे हजार रुपये बाकी राहिलेले आहेत ते सुद्धा या अडीच हजार रुपयासोबतच मिळणार आहेत. तर अतिशय आनंदाची बातमी आहे. तर आता नोव्हेंबरचा हप्ता कुणाला किती मिळणार आहे नेमका बघूया. सर्वसाधारण जे ज्येष्ठ नागरिकांना पंधराशे रुपये मिळणार आहे, ज्यामध्ये की विधवा महिला आल्या, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी आले, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी, तर संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांना पंधराशे रुपयेच मिळणार आहे. आणि अपंग निराधार व्यक्तींना दि अडीच हजार रुपये म्हणजेच की जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांना अडीच हजार रुपये हा मिळणार आहे. त्याचबरोबर अपंग व्यक्तींना या अगोदरच्या पगाराच्या वेळेस पंधराशे रुपये मिळाले होते, अशा अपंग व्यक्तींना यावेळेस तीन हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. म्हणजेच की ज्यांना ज्यांना अडीच हजार रुपयाऐवजी पंधराशे रुपयेच मिळाले जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांना त्यांना आता साडेतीन हजार रुपये मिळणार आहे, असं विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. आता यावर नेमका किती विश्वास करायचा हे तुम्हाला ठरवायचं, कारण की आता लवकरच ही जी रक्कम आहे, ही जी निधी आहे हा आपल्या खात्यात येणार, त्यावेळेस आपल्याला माहीत पडणार की नेमकं आपल्याला किती पैसे मिळणार आहेत. तर तुम्हाला किती मिळणार आणि किती मिळाले हे नक्की कमेंटच्या माध्यमातून सांगा. तुम्हाला जर साडेतीन हजार रुपये मिळाले तर नक्की कमेंट्स करा आणि मी देवानंद गवंदे आपली रजा घेतो. हा व्हिडिओ जर आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.